निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. फोन आजकाल लोकांच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग झाला आहे. फोन नसेल तर अनेकांची कामे रखडतात. सकाळी झोपेतून उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत फोनचा वापर केला जातो. जास्तीत जास्त लोक रात्री झोपताना उशीखाली फोन ठेवतात. काही लोक अलार्मसाठी फोन जवळ घेऊन झोपतात, पण त्यांना हे माहीत नसतं की असं करणं त्यांच्यासाठी फारच नुकसानकारक असतं. मोबाईल फोनमधील रेडिएशन आरोग्यासाठी फार जास्त घातक असतात. मोबाईलमधून निघणारे रेडिएशन्स इरेक्टाईल डिसफंक्शनशी संबंधित आहेत. मोबाईल फोनमधून जो निळा प्रकाश निघतो त्यामुळे झोप खराब होते आणि अनेक प्रकारचे हार्मोनल बदल होतात. तसेच मोबाईल फोनमुळे आरोग्यासंबंधी वेगवेगळ्या समस्या देखील होऊ शकतात. त्यामध्ये डोकेदुखी, मांसपेशींमध्ये वेदना, फोनमधून निघणाऱ्या रेडिएशनने मेंदूवर गंभीर प्रभाव पडतो. यामुळे कॅन्सर होण्याचा धोका देखील वाढतो. बरेच लोक असे आहेत ज्यांना मोबाईलमुळे डोकेदुखी, चिडचिडेपणा आणि डोळ्यांमध्ये वेदना अशा समस्या होतात. त्यामुळे प्रयत्न करा की झोपताना फोन दूर राहील. जर फोनची सवय मोडायची असेल तर फोन सायलेंट करून दूर ठेवा. त्याऐवजी आवडीचे एखादं काम करा किंवा पुस्तक वाचा. घरात काही अशी ठिकाणे आहेत जसे की जेवणाचा टेबल, झोपण्याची खोली, बाथरूम हे मोबाईल मुक्त ठेवा. असं केलं तर घरातील लहान मुले देखील फोनपासून दूर राहतील. तसेच आठवड्यातील एक दिवस असा ठरवा ज्या दिवशी मोबाईल आणि टीव्ही बंद ठेवायचा. याने मुलांचीही मोबाईलची सवय सुटेल आणि त्यांच्यासोबत क्वालिटी टाइम स्पेंड करण्याची संधी मिळेल. याने संबंध आणखी मजबूत होतील.